साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती उत्सव समिती ठाणे ही समिती गेल्या अनेक वर्षापासून आहे. त्याच्यावरती 100 लोक अधिकृत कोर कमिटी म्हणून असं आहे. मग त्यामध्ये निवड प्रक्रियेमध्ये सर्वांमध्ये समाजाला घेऊन निवड करतो. 3-4 मिटिंगी झाल्या समाजाच्या, काही कारणास्तव तो बरखास्त झाल्या. पण आता वेळ कमी आहे. 24 ऑगस्ट समाजाच्या जयंतीच्या कार्यक्रमाची तारीख ठरलेली आहे. गडकरी बुकिंग केलेलं आहे, तसा प्रस्ताव PRO ऑफिसला दिलेला आहे. मग आता आपण काय केलं की बाबा अध्यक्ष व्हायचे, आता मिटिंग घेण्यासाठी वेळ जातोय. मग दिलीप यादवनी सर्व समाजाची सहमती म्हणून रजिस्टरवरती सह्या घेतल्या. 60% ते 75% दिलीपच्या बाजूने सह्या झाल्या. दिलीप यादवना मान्यता दिली अध्यक्षपदासाठी. आणि जेव्हा मला काल कळलं 11 ऑगस्टला की तो प्रस्ताव मी घेऊन लोकांनी फोन नंबर सहित मतदान केलेल्या पद्धतीने फोन नंबर सहित त्यांना अधिकृत मान्यता दिली. रजिस्टर सहित रजिस्टरची झेरॉक्स कॉपी जोडून आयुक्त आणि PRO ऑफिसला दिलेला आहे. दिलीप यादव यांना अध्यक्षपद दिलं असं आम्ही सर्वांनी सही करून जाहीर केलं, रजिस्टरला केलं, पत्र अधिकृत दिलेलं आहे. आता प्रश्न असा आहे, काही महिलांनी, 2-3 महिलांनी काहीतरी पत्र दिले तिथे, मी पाहिलं नाही अजून, पत्र दिले असं तिथे खाली महिला म्हणत होत्या की आम्हाला व्हायचे. मग आता व्हायचं तर सर्वांमते व्हायला पाहिजे. इथं 75% मान्यता इथं झालेली आहे आणि आम्ही जर बसल्या असत्या तर निश्चितपणे समाजाचा विषय आम्ही महिलाच्या बाजून निर्णय घेतला असता. पण आता वेळ कमी आहे, 10 दिवसामध्ये आम्ही काय करणार आहोत? कुठला ढोल ताशा बँजा हे ते शे हा सगळं कोटेशन जेवण हे कोण कसं बुकिंग करा, वेळ कमी असेल म्हणून दिलीप यादव यांनी समाजाच्या सर्वांच्या सहमतीने प्रत्यक्ष भेटून सही आणि फोन नंबर, आम्ही खोटं बोलत असेल कदाचित फोन नंबर आहेत, विचारू शकतो प्रशासन समाज, दिलीपला अध्यक्षाची मान्यता दिलेली आहे. आता तसाच प्रस्ताव आम्ही दाखल केलेला आहे.
आपण साहेब, आता थोड्या वेळापूर्वी काही महिलांनी देखील या ठिकाणी PROला पत्र दिलेलं आहे. एकंदरीत महिलांच्या अध्यक्षपदावरून थोडा वादंग निर्माण झालेला दिसतो.
काय असतंय की जयंती समितीचा अध्यक्ष आणि महिला आघाडीचे अध्यक्ष ह्या समितीमध्ये पद आहेत अनेक वर्षापासून. मग महिला अध्यक्षाचे नावं असतात. मग आता काय झालं, एका कोणीतरी त्यांना सांगितलं की त्यांची एक संघटना आहे सामाजिक, त्या संघटनेचं पदाचा तू राजीनामा दे, तुला इकडं अध्यक्ष करतो. आता ज्या गेटवरती महिला होत्या, मी उशिरा आलो, मला माहीत नव्हतं, तर तिथे सांगितलं गेलं की तुला अध्यक्ष करतो असं म्हणून त्यांनी संघटनेचा राजीनामा दिला. आणि त्या महिलांचा रोष आहे, मला राजीनामा दिला आणि दुसऱ्याला 2 बायांनी सही केलं की अध्यक्ष म्हणून, त्यांचा वाद आहे. पण इथे अधिकृतरित्या आजही वेळ गेलेला आहे. आजही महिलांना सांगितलं तर महिला आघाडीचे अध्यक्षपद आजही देऊ शकतो. पत्र महापालिकेत आहे, तिथं बसून समाजिकपणाने आम्ही करू शकतो. हा तिथं मुद्दा आहे. संघटनेचं अध्यक्षपद सोडायला लावलं, अध्यक्ष करतो म्हणून कोणीतरी आमच्याकडून नाही, तर त्या महिलांचा रोष आहे म्हणून त्या गेटवर.
मी रमेश दोडके, एक छोटा मातंग समाजाचा कार्यकर्ता आहे. मागील एक दोन महिन्यापासून जयंती समितीच्या माध्यमातून रेस्ट हाऊस येथे दोन वेळा मिटिंग लावण्यात आल्या. त्या काही वैचारिक पातळीमुळे त्या मिटिंग रद्द करण्यात आल्या. आत्ता समाजानं 24 तारीख जयंती समितीची डिक्लेअर केली आहे आणि आजची तारीख आहे 12, 13, 12, 13 आहे, तर 13 तारीख आहे. तर त्या जयंतीला कमीत कमी 9 दिवस, 9-10 दिवस उरलेले आहेत. वेळ कमी असल्याकारणाने दिलीप यादव हे समाजाच्या दारात जाऊन समाजाला विनंती केली, बाबा अध्यक्ष कोण निवडायचा आहे? मग समाजाने, प्रत्येक समाजानं सांगितलं, दिलीप भाऊ तुम्ही चांगलं काम करता, तुम्ही अध्यक्ष, आम्ही तुम्हाला अध्यक्ष म्हणून स्वीकारतो. त्यामुळे आज दिलीप भाऊ यांना अध्यक्ष म्हणून समाजानं घोषित केलं आहे आणि त्यांच्या ह्या वह्या पण याच्यामध्ये सगळ्यांची नोंद आहे. सगळ्या समाजाने त्यांना दिलेला पाठिंबा त्याची नोंद याच्यात आहे. या सह्या आहेत, या संपूर्ण सह्या आहेत समाजानं केलेल्या. ज्या कोर कमिटीचे 100 लोक आहेत त्याच्यापैकी जवळ 70% 80% लोकांनी सह्या ह्या त्यांना देऊन त्यांची मान्यता मंजूर केलेली आहे. त्यांना मी पुढील वाटचाल, त्यांचा मोठा बंधू म्हणून या नात्यानं त्यांना मी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि समाजाचं समाजकारण करताना समाजाच्या हिताच्या गोष्टी कराव्यात हेच त्यांना मी विनंती करतो.
सर्व समाजाचा मी आभार व्यक्त करतो. येत्या काळात मी सर्व सर्व संगती मी काम करणार, सर्वाला घेऊन मी काम करणार, समाजाला घेऊन संगती सोबत घेऊन चांगले प्रवाहात मी काम करणार आणि पुढे चालत राहणार. सर्व समाजाचा मी आभार व्यक्त करतो. कुठल्याही समाजाला व्यक्तीला अन्याय होऊ देणार नाही, याच्यावर लढा करणार आणि समाजात मी लढत राहणार लास्टवर जेव्हा परत आहे. कुठला बी समाज कार्यकर्ता असतो मी पहिला उभा राहणार. प्रत्येक समाजाला काय बी झालं तर पहिला, हर एक माणसाला काय झालं तर पहिला मी उभा राहणार. ते जबाबदारी मी घेतो, कोण बी असू द्या, त्याच्यासाठी मी उभा आहे. 24 तास मी तुमच्यासाठी उभा आहे. जय लहूजी, जय अण्णाभाऊ.